हा गोळीबाराचा विषय आज सातत्याने महाराष्ट्रात होतोय. महाराष्ट्रात क्राईम वाढलाय का? तर डेटा सांगतो हो. आणि अर्थातच या राज्याचे गृहमंत्री जेव्हा जेव्हा मी त्यांच्या विरोधात जेव्हा बोलते मग ते नाराज होतात माझ्यावर. पण मला एक सांगा, एक महिला म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक नागरिक म्हणून माझा अधिकार नाही का की या देशाच्या गृहमंत्र्याला जेव्हा क्राईम वाढतो तेव्हा तो आमची सुरक्षितता, म्हणजे माझी म्हणजे सुप्रिया सुळे नाही, पण ह्या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाची सुरक्षितता ही नैतिक जबाबदारी ही या राज्याच्या गृहमंत्र्याची नाही का? एवढा क्राईम, त्यांच्याच पक्षाचे आमदार हे पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, त्यांच्या पक्षाचे आमदार आणि मित्र पक्षाचे लोक लोकांना धमक्या देतात. हा कुठला महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? हा प्रश्न मनात पडतो आणि प्रचंड अस्वस्थता, क्राईम वाढले. कोयता गँग, कोयता गँग कधी आपल्या पुणे जिल्ह्यात होती तरी का? आहे की नाही? इंदापूरला एवढी आपल्याला धडकी भरवणारी घटना झाली. आणि बंदूक म्हणजे बंदूक म्हणजे काय खेळलं झालंय राज्यामध्ये? आणि क्राईम वाढलेला आहे मी म्हणत नाही, केंद्र सरकारचा डेटा दाखवतोय की महाराष्ट्रात हे ट्रिपल इंजिनचं सरकार आल्यापासून क्राईम वाढलाय.